मला दिले मी कोणतीही स्टंडबाजी न करता पत्रकार परिषद न घेता जसे माझ्या हाती हे पीएम रिपोर्ट पंचनाम्याचे सर्व रिपोर्ट महादेव मुंडेंचे माझ्या हाती लागले हे मी प्रामाणिकपणे प्रसार व सार्वजनिक केले आता ह्या मेडिकल रिपोर्टमध्ये व या पंचनाम्यामध्ये धडधडीत उल्लेख केलेला आहे की त्यांच्यावर पंधरा ते सोळा अति खोल खोलवारपणे आणि पद्धतीने त्यांच्यावर मारहाण केलेली आहे माणूसकीला के काळिमा फासन अशा प्रकारे महादेव मुंडे यांची हत्या करण्यात आलेली आहे ठीक आहे आता पीएम रिपोर्ट मी सार्वजनिक केले परवा दिवशी सर्व महाराष्ट्रातील माध्यमांना भेटले सर्व जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत पण जनतेला एक सांगू इच्छितो महादेव मुंडे यांची हत्या ही कशी झाली ती आपल्याला माहीत आहे परळीतील घराघरात ही चर्चा आहे परळीतल्या घराघरात लोकांना माहीत आहे ज्यावेळेस एकवीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडे त्यांचं सर्व काम उरकून जेव्हा त्यांच्या घरी जात होते घरी जात असताना वाल्मिक वाल कराडच्या टोळींनी व वाल्मिक कराडच्या मुलांनी ज्याच्यामध्ये खास करून श्री कराड गोट्या गीते ह्यांनी महादेव मुंडे यांची पाळत केली त्यांची रेखी केली त्यांचा पाठलाग केला व त्यांनी त्यांची हत्या केली हत्या करताना त्यांनी महादेव मुंडे पाठलाग केला लगेच गाठलं के जाग्यावर चार पाच वार केले जागेवरच त्यांना मारलं जागेवर त्यांचा जीव गेला असं नाहीये मित्रांनो बंधू भगिनीनो मी हात जोडून सांगतो ही हत्या अतिशय निर्गुणपणे व क्रूरपणेने केलेली आहे अमानुष पद्धतीने हत्या केलेली आहे महादेव मुंडे यांची हत्या केल्या करत असताना ह्यांनी महादेव मुंडेंना आधी खाली पाडलं गाठले तिथं खाली पाडल्यानंतर त्यांना जमिनीवर आदळलं पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर पाहिल्यांदी वार केला एका पायावर त्यांच्या जखमा दिल्या मोठ्या मोठ्या तलवारीने काय जे हत्यार असते त्याच्या कट्टी कट्टी म्हणा ते म्हणा मना। hmm. पाय जखमी झाल्यानंतर पायांना मुक्का मार दिला आणि महादेव मुंडे तिथून रेंगळत होते रेंगळत असताना कारण पाय जखमी झाल्यावर चालतंय ना ते रेंगळत होते रेंगळत असताना त्यांच्या पहिल्या गालावर वार केला कारण ते वरडत होते मग वरडणं त्यांचा आवाज बंद व्हायना म्हणून त्या आरोप्यांनी त्यांच्या नरड्यावर वार केला त्यांच्या नरड्यावर वार केल्यावर त्यांची श्वास नेली जे अन्न नलिका असतात गळ्यामधून जाणाऱ्या वगैरे श्वास नलिका ह्या तुटल्या ह्या तुटल्यानंतर मासेचा तुकडा काढला मी हा उल्लेख पण केला मासेचा तुकड्याचा की तिथं मासेचा तुकडा मिसिंग आहे पीएम रिपोर्ट मध्ये पण सांगितलेलं आहे डीप अशी इंजुरी आहे खोलपर्यंत वार झाल्यानंतर खोलपर्यंत डीप इंजुरी कधी होते जलचं काहीतरी एखादा भाग गायब होतोय काढण्यात येतोय मी कोणतंही खोटं बोललेलो नाहीये हे पहा महादेव मुंडे स्वर्गवाशी महादेव मुंडे यांचा फोटो आहे ह्या फोटोमध्ये धडधडी दिसत आहे की त्यांच्या नरड्यावर त्यांच्या मानेवर नरड्यावर नरड्यावर किती प्रकारे डीपणे खोले बघा हा फोटो तरी पाहू वाटतोय का आपल्याला हे फोटो पाहू शकतात आपण आज हे फोटो सार्वजनिक करत आहोत हे त्यांच्या नरड्याचं मास इतरचं मिसिंग आहे नंतर त्यांच्या नरड्यावर वार केल्यानंतर ते तरी जीव थोडा राहिला होता त्यांच्या पुन्हा मानेवर वार, वार केले पुन्हा त्यांच्या छातीवर पोट्यावर मुक्का मार दिला असं बावीस ते वीस मिनिटं महादेव मुंडे यांच्या देहाची तर विटंबना केलीच पण त्यांचा अर्धा जीव असताना पण त्या आरोप्यांनी वाल्मिक कराडच्या टोळींनी वाल्मिकराडच्या पो पोरानी तो श्री कराड वाल्मिक कराडचा पोरगा मला तर अशी माहिती भेटली परळीमधून लोक ऑफ रेकॉर्ड सांगतात रडतात भेटून येऊन आम्हाला सांगतात की अशा अशी घटना घडलेली आहे ह्याच्यामध्ये ते रेंगळत असताना त्यांच्यावर वार करत होते हे श्री कराड गोत्या गोट्या गीते बाकीचे आरोपी सगळे हे जीवाचं भीक मागत होते हा पुढचा फोटो बघा हे बघा गालावर वार केलाय महादेव मुंडेंच्या का तर ते वरडत होते मग त्यांचं वरडणं बंद ना आवाज बंद ना महादेव मुंडेंचा हे पहा तर नरड्यावर वार केले आणि नरड्याव पहा ना एवढं मास हे हो, होतं का नरड्यावरच आपल्या शिरावरचं एवढं मास एका एखाद्या वारनी गायब होऊ शकतं का आपण बघतोच ना आपल्याला पण कधी कधी हातापायाला जखम होते टाके इथं टाकी घेण्यासारखं तरी आहे ग समजा त्यांचा जीव वाचला असता टाकी तरी घेऊ शकलं असतं का म्हणजे किती अमानुष पद्धतीने किती बेकार पद्धतीने ही वीस महिन्यापूर्वी महादेव मुंडे यांची हत्या केली ती हे मी त्यावेळेसच पहिल्याच पत्रकार परिषद मध्ये सांगितलं होतं की महादेव मुंडे यांच्या हत्येमध्ये त्यांचं मास तोडून आहे तोडून घ्यायला माझी डीप जखम होती आणि पीएम रिपोर्टमध्ये पण उल्लेख आहे की ते जखम डीप आहे आणि सोळा ते पंधरा ते सोळा वार सांगितलेले आहेत पीएम रिपोर्ट मध्ये पण एकवीस वार आहेत पूर्ण त्यांच्या पायावर पण बोटावर पण त्यांच्या असे अंगठा पार तोडाचा राहिला होता अंगठ्यावर पण वार केलेले होते तर बरेच लोक म्हणतात बाळा बांगरल्या एवढं कसं माहिती अरे बाळा बांगरल्या लोक सांगतात ना ही जी घटना घडत होती महादेव मुंडेंच्या पहिलं पायावर मारलं ते रेंगळत चालले रेंगळत जात असताना त्यांचं जीवाचं भीक एवढंच म्हणत होते मला लेकर बाळा असते काय मला जगू द्या असं करू नका काय कारण आहे फक्त वाल्मिक कार्डन त्याच्या पोराचा छोट्या प्लॉटिंगच्या व्यवहारातून निगोहाट झाला म्हणून एवढ्या अमोनश पद्धतीने मारतात हे बघा पुन्हा मानेवर महाग वार केले जसं एखादी कोंबडी कापते तशा पद्धतीने नरड गळा चिरलाय सगळ्या बाजूने हे पहा हे बघा मागच्या बाजूने वार केले तर हे वार किती कमी छोट्या पद्धतीने छोट्या जखमा झालेल्या आहेत पण पुढे किती मोठ्या झालेले आहेत ह्या ज्या पुढे जखमा झालेल्या आहेत महादेव मुंडेंच्या यांच्या ह्या किती पुढे आहेत किती मोठ्याल्या आहेत पाहना तुम्ही म्हणजे याचा अर्थ त्यांची जेव्हा ही जखम झाली त्यांच्या नरड्यावर त्यावेळेस ते त्यांचं मास्क नेण्यात आलं फक्त आमचं मायबाप सार जनते लावं सरकारला एवढीच हात जोडून विनंती आहे सगळ्यांनी ह्या लढ्यात पुढे यावं आणि सरकारनी महादेव मुंडे यांच्या आरोप्यांना तात्काळ अटक करावं आज आमची भगिरी भगिनी त्या मुंडे यांनी आरोप्यांची नावं ना घेतलेले आहेत वाल्मिक कराड गोट्या गीते श्री कराड वाल्मिक कराडचे पोरं ह्यांना सर्वांनी ह्यांना सोडू नये जनतेनी पण आणि सरकारनी पण ह्यांचं व गृह खात्यांनी गृहमंत्र्यांनी पण ह्याच्यावर तातडीने अजून लक्ष घालून ह्याच्यामध्ये लवकर लवकर ते आरोपी अटक करण्यात यावेत अजून एक सांगतो काल एसआयटी नेमण्यात ने आलेली आहे पण ही जी काय महादेव मुंडे प्रकरणात एसआयटी नेमलेली आहे ही एसआयटी मध्ये आयपीएस अधिकारी पाहिजे ही एसआयटी मध्ये खालच्या दर्जाचे अधिकारी नको कारण आयपीएस पण प्रॉम्प्ट अधिकारी पाहिजे एकदम चांगला अधिकारी पाहिजे त्याची पार्श्वभूमी चांगली पाहिजे कारण ह्याच्या अगोदर जे आय पी एस अधिकारी महादेव मुंडे कुणाचा तपास करत होते त्यांच्या पण भूमिकेवर सर्व जनतेनी व प्रसारमाध्यमातून प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत ते इथून बदली करून गेले असते पण त्यांनी पण मागच्या सहा महिन्यात कोणताही तपास केला नव्हता त्यांचे आणि कुणाचे कसे संबंध होते वाल्मिक कराडचे वाल्मिक कराडचे त्या अधिकाऱ्याचे काय संबंध होते मला जास्त आता बोलायला लावू नका वेळ आलो मी नक्कीच बोलन पण एवढं नक्की सांगन की महादेव मुंडे यांची हत्या फार अमानुष पद्धतीने झालेली असन हे बघा त्यांची तिथं तैशील ग्राउंड दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस एकवीस ऑक्टोंबर रोजी हो तहसील ग्राउंड समोर रस्त्याला संध्याकाळी हत्या झाल्यानंतर पुन्हा त्यांची डेड बॉडी अशा प्रकारे आज्ञास्थळी जाऊन ग्राउंड मध्ये असं शेतात जंगला टाकण्यात आली आणि दुःख ह्या गोष्टीचं वाटतं हो की ही हत्या झाली महादेव मुंडे चेमू प्रकरणी अहो हे तत्कालीन परळी पोलीस हे पण कदाचित ह्यामध्ये सहभागी असते नो शंभर टक्के सांगतो कारण ही जी जा हत्या झाली ना महादेव मुंडेंची ही हत्या घडत असताना कितीतरी लोकांनी दुरून पाहिलंय आणि पोलिस त्यांना हटकवीत होते चला निघा इथून काय काम आहेत म्हणजे वाल्मिक कराडचे पण काय निकटवर्य पोलीस माहीत आहेत ना त्यांचे पण पुढच्या पत्रकार परिषद नाव घेतो परळीचे बीड जिल्ह्यातले वगैरे पण पुन्हा एकदा विनंती आहे बाबा एवढ्या अमानुष पद्धतीने हत्या झालेली आहे आपण फोटो पाहिलेला आहे ते फोटो आज सार्वजनिक करणार आहोत आम्ही पण हात जोडून पुन्हा विनंती आहे की त्यांच्या कुटुंबाला न्याय भेटावा आणि रस्त्यावर सगळ्यांनी उतरावा हा जर महादेव मुंडे कुटुंबाला न्याय नाही भेटला तर नक्की बीड जिल्ह्यामध्ये अराजकता उफळणार आहे अराजकता घराघरामध्ये जाणार आहे लोकशाही राहणार नाही एवढं सांगतो आणि ही जी वाल्यावादी विचारसरणी आहे ती मनुष्यांना व बीड जिल्ह्यातल्या सार्वजनिक लोकांना जगू देणार नाही जर आपण ह्या महादेव मुंडेमध्ये आरोपींना जर तात्काळ अटक केली नाही तर आणि पंचवीस तारखेचा पण रस्ता रोको जे महादेव मुंडे कुटुंबानी त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्या गावकऱ्यांनी त्यांच्या ज्ञानेश्वरताईचं सासर माहेर यांनी सर्वांनी मिळून परळी तालुक्यात लोकांना निवेदन दिलं तर पंचवीस तारखेचा रस्ता रोको परळी येथे होणार आहे त्यासाठी पण आपल्यांनी सहभागी व्हावं एवढी विनंती करतो मात्र एकूण हा सगळा प्रकार घडल्यानंतर ज्या पद्धतीने फोटो समोर आले पोलिसांनी जागेवरचा पंचनामा पोस्ट पंचनाम पण केला होता पण हे फोटो एवढ्या दिवसानंतर उशिरा समोर का आले आणि विशेष पंचनामा जसं तुम्ही म्हटले पीएम रिपोर्ट एवढ्या दिवस माध्यमांच्या समोर आला नाही किंवा एवढ्या दिवस पुराकडे मिळाला नाही नेमका एवढा हा रिपोर्ट येण्यासाठी उशीर का झाला आणि नेमका जाणीवपूर्वक कोण याच्यामध्ये हे करत होता वाल्मिक करार तरी जेलमध्ये असले तरीही त्याचे अजून लागे बंदे असणारे त्याचे लाभार्थी असणारे त्यांनी सिस्टम मधले असलेले अधिकारी अजूनही त्या काय म्हणतात त्याला शासकीय प्रशासनामध्ये कार्य करत आहेत शासकीय यंत्रणेमध्ये आहेत हे मी ठामपणे सांगतो एसपी साहेबांना पण पोलिस अध्यक्ष साहेबाला हे जे मिसगाईड करतात पोलीस अध्यक्ष साहेब फार छान आहेत काव साहेब त्यांचं कार्य छान आहे पण त्यांना मिसगाईड जे करतात ना हे सगळे आणलेले आसपासचे लोक आहेत उदाहरण दिलं फक्त मी पण तुम्ही म्हणतात ते नक्की आज फोटो का बाहेर आले अ फोटो एवढे दिवस होते पण हे फोटो पुढे मांडणार कोण मीडियाला पण प्रसारमाध्यमाला कुणीतरी येऊन पत्रकार परिषद घेऊन एक्सप्लेन करणं सांगणं गरजेचं होतं त्याच्यामुळे हे फोटो आज त्यांच्या कुटुंबाला बऱ्याच दिवसांनी भेटले हे जे काय पीएम शासकीय अहवाल रिपोर्ट होते हे होते काही जणांपैकी पण ते पण अधिकारी द्यायची हिंमत करत नव्हते आणि कुटुंबाला भेटले तरी कुटुंब ह्याच्या आधी बोललो ना आमच्या ज्ञानेश्रोताईंनी सहा महिन्यापूर्वी ह्याच्यावर हो आवाज उठवला होता बाकीच्या लोकप्रितींनी दिदींनी पण आवाज उठवला होता पण जे बाळा बांगर जेवढा डीपमध्ये प्रामाणिकपणे गेला तेवढं बाकीच्या हे प्रयत्न केले पण ह्या प्रकरणाला थोडं यश आलं नाही पण ठीक आहे आपण सगळ्यांनी हातात घेतलं समाजसेवकांनी लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला सगळ्याला यश आलं पण अजून पण बऱ्याच माहिती बाहेर येणार आहेत मात्र ज्या पद्धतीने वार केलेले आहेत ते वार एका कुठल्या शस्त्राची वाटत नाही ज्या पद्धतीने वीस वीस एम एम पर्यंत वार दाखवले जातात सुद्धा खूप मोठे आहे खोलवर गेलेले घाव आहेत ते कुठल्या शस्त्राने केलं असू शकतं किंवा या संदर्भात पोलिसांकडे नोंद आहे कोणत्या शस्त्राने हे केलं काय केलं हे चांगले म्हणजे आता सांगणं म्हणजे वाल्मिक कराडचे हे चांगल्या चांगल्या ज्या भारतामध्ये टोळ्या होत्या त्या गँगस्टर त्या डॉनशी संबंध होते हे काय परळीमधून घेतलेले हत्यारे नाहीयेत हे हत्यारे सर्व बाहेर राज्यातून वगैरे आलेले हत्यारेथे हे परळीमधले बारकाल्या पोरांना पण माहिती हत्यारे कुठून आलेले आहेत के काय केलेले आहेत वाल्मिक कराडच्या कशा टोळ्या होत्या काय होत्या त्याच्यामुळे साहजिक आहे माझ्यापेक्षा जे काय आता एसआयटी नेमलेली आहे ते एसआयटी ह्याचा उचित तपास करील आणि कुठून काय हत्यारे आणलेत कुणी हत्यारे दिले त्याच्यात कुणाचे लागे बंद होते हे नक्कीच उघड होणार आहे यामध्ये नेमकी आता काय मागणी करणार आहात की ज्ञानेश्वर मुंडे यांनी देखील मागणी केली की वामिक कराड यांना पीसीआर घेतला पाहिजे त्याचबरोबर इतर, इतर आर जे आरोपी आहेत त्यांना पण अटक केली पाहिजे त्यांचा पण पीसीआर घेतला पाहिजे तुमची नेमकी कशी मागणी असणार आणि पंचवीस तारखेच्या अगोदर प्रशासनानं काय करणं अपेक्षित आहे त्याच्या जवळपास दोन वर्षून जात आहे प्रशासनही पहिल्यांदे तर गोट्या गीते ह्यांना ताब्यात घेणं गरजेचं आहे गोट्या गीते का असा व सम लादीन लागून गेला का डॉन एखादा तो मोठा आंतरराष्ट्रीय डॉन ते कुठे पण भेटत ना आपल्याला भेटायचं म्हटल्यावर शोधायचं म्हटल्यावर पोलिस अशी मन आहे जुनी जर पोलिसांनी आरोपीला शोधायचं म्हणलं पातळातून शोधून आणतात तर गोट्या गीतेला आणू शकतात पण याचा अर्थ कुठं ना कुठं पोलिसांचंच काही इच्छा नाहीये का ते हिंमत करीनात असं लक्षात येत नाही कशामुळे आणि गोट्या गीतेला अटक केल्यानंतर वाल्मिक कराच्या पोरांना आणि वाल्मिकराडला एमसीआर मधून त्याची पीसीआरची मागणी कोर्टाकडे करून त्याला तपासासाठी घेतलं पाहिजे काढलं ते घ्यावाच लागणार आहे जन आंदोलन उभं राहणार आहे आणि तुम्ही अजून एक म्हणलं की तुमची मागणी काय असणार आहे माझी अजून एक विनंती आहे गृहमंत्र्यांना त्या दिवशी गृहमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांनी एक उल्लेख केला लक्षवेधीमध्ये आपल्या देश राज्याच्या सभागृहामध्ये की तिथं घटनास्थळी एक साक्षीदार होता त्यांनी दूरवरून त्या साक्षीदारांनी पाहिलं होतं की म्हणजे जे कागदावर लिहिलेलं होतं किंवा कागदावर आलेलं आहे ती माहिती गृहमंत्र्यांनी साखली त्यांचं बरोबर आहे त्यांच्यात त्यांचा अचूक नाही पण ह्याच्यात चूक अशी आहे की जे वन टू वन दोघ जण